समाजकार्य, क्रीडा आणि शिक्षण क्षेत्रासह प्राध्यापक संघटना, विद्यार्थी वर्गात प्रसिद्ध असलेले क्रियाशील असं व्यक्तिमत्व प्राध्यापक Dr phulchand salampure सर यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त आज आपण इथं जमलोय. लोकसंवाद फाउंडेशन छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं आम्ही आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आमच्या पहाडसिंगपुरा भागात गेल्या 300 वर्षाहून अधिक काळापासून वास्तव्यास असलेल्या अतिशय लढाऊ अशा मल्लाव समाजातील पहिले प्राध्यापक आणि खरं सांगायचं तर ज्यांच्या मूळ मालकीच्या जमिनीवरच आज विद्यापीठाचा शिक्षणाचा मळा फुललेला आहे, अशा आदरणीय बाबा सलामपुरे सरांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत माननीय आमदार, मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे माननीय आमदार आणि मराठवाडा सचिव माननीय सतीश भाऊ चव्हाण सर, छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर श्री नंदकुमारजी घोडेले, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अर्थात सुप्रसिद्ध अशा घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी व्यवस्थापन परिषद सदस्य माननीय डॉक्टर शिवाजी मदन, माननीय डॉक्टर कल्याणराव लगाने, तसेच या विवेकानंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दादाराव शेंगुळे सर, सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांनी स्वागत.
लोकसंवाद फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर, प्राध्यापक Dr phulchand salampure सेवापूर्ती गौरव सोहळा सन्मानपत्र. प्रति प्राध्यापक Dr phulchand salampure उर्फ आपल्या सर्वांचे लाडके बाबा. 3 दशकांच्या अध्यापन सेवेनंतर आपण निवृत्त होत आहात. खरे तर निवृत्ती ही आपली वृत्ती नाही. सुमारे 40 वर्षांच्या शिक्षण, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल आपणास हे सन्मानपत्र प्रदान करताना लोकसंवाद फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांना मनस्वी आनंद होत आहे. कोणे एकेकाळी उत्तर भारतातील पहाडसिंह नावाचा राजा मराठवाड्यात आला. या राजाचे आपण वंशज, मल्हाव समाजातील पहिले प्राध्यापक. खरे तर विद्यापीठात लोक पदवी झाल्यावर शिक्षणासाठी येतात, आपण मात्र शाळेत जाण्यापूर्वीच बालपणी विद्यापीठात फिरण्यासाठी येत होता. आपलं या भागात फिरायला येणंच एक दिवस प्राध्यापक पदापर्यंत घेऊन गेलं. आई वडील निरक्षर, मात्र त्यांच्या पोटी जन्माला आलेल्या मुलांनी 5 पांडवसारखं या भागावर राज्य केलं. आपला भावंडात चौथा क्रमांक, शिक्षणात मात्र पहिला. लहानपणापासूनच धावणे, कुस्तीची आवड. शिवछत्रपती पुरस्कार विजेते पहलवान पर्वतराज कासुरे, उस्ताद डोंगरे, शरद कसरी यांच्यासारखे मल्ल याच आखाड्यात घडले.
जिल्हा परिषद आणि मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये शालेय शिक्षण तर मिलिंद महाविद्यालयात 12वीचं शिक्षण आपण घेतलं. सरस्वती भुवन कॉलेजात तुमच्यातील कार्यकर्ता खेळाडू वृत्तीनं खऱ्या अर्थानं बहरला. नवी दिल्लीत 26 जानेवारी 1984 रोजी आयोजित प्रजासत्ताक दिन परेडमध्ये NCCच्या संघाचे आपण नेतृत्व केलं. यानंतर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक 1986 साली, अखिल भारतीय आंतरविद्यापीठ मैदानी स्पर्धेत 3 वेळेस आपला सहभाग. या काळात डॉक्टर मोहन देशमुख हे मराठवाड्यातील तरुणांच्या गळ्यातील ताईत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली आपली जडणघडण झाली. 2 वेळा महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसद सचिव तसेच विद्यापीठाच्या पदव्युत्तर संसदेचे सचिव 1991-92 आपण झालात. दरम्यानच्या काळात BPEd परीक्षेत विद्यापीठात सर्व द्वितीय, MPEd तसेच MA समाजशास्त्र विषयात विद्यापीठाचे सुवर्ण पदक 1992 आपण पटकावले. आपण 2 विषयात PhD मिळवलेली आहे. बामुक्टा या प्राध्यापक संघटनेचे विभागीय सचिवपद आपण भूषविले. लोकनेते वसंतराव काळे यांच्या नेतृत्वाखाली प्राध्यापक चळवळीत आपण कार्यरत राहिलात. आपल्या या कार्याची दखल घेऊन प्राध्यापकांनी अधिसभेवर तर आमदार सतीशभाऊ चव्हाण यांनी आपणास व्यवस्थापन परिषदेवर संधी दिली. युवक महोत्सव, अश्वमेध क्रीडा स्पर्धा, राष्ट्रीय सेवा योजना आदी सल्लागार समित्यांवर आपण काम केलं. याशिवाय मैदानी क्रीडा स्पर्धेचे राज्य कार्यकारिणी सदस्य, विभागीय क्रीडा संकुल समिती, मराठवाडा मित्रमंडळ सदस्य मुंबई म्हणूनही आपण कार्यरत आहात. ॲथलेटिक्स संघटना आणि कुस्तीगीर संघटनेचे जिल्हा सचिवपद आपणाकडे आहे. कुठल्याच जाती धर्माच्या, राजकीय पक्षाच्या अथवा विचारसरणीच्या चौकटीत आपणास बंदिस्त ठेवता येत नाही. या स्वभावामुळेच बेगमपुरा ते थेट त्रिपुरा असा व्यापक मित्र परिवार आपण जोडला आहे. पंडित नेहरू महाविद्यालय आणि संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोयगाव येथून आपण निवृत्त झाला आहात. पूर्वीपासूनच शहरातील कोणताच स्पोर्ट इव्हेंट तुम्हाला टाळून होऊच शकत नाही. एवढा व्याप असला तरी कौटुंबिक जबाबदारीही आपण नीटपणे सांभाळत आहात. आपल्या पत्नी वसंतीबाई तसेच यश आणि जान्हवी यांची आपल्याला मोलाची साथ आहे. उत्तम खेळाडू, हाडाचा शिक्षक, दिलदार मित्र, संवेदनशील माणूस अशा अनेक गुणांमुळे आपण अष्टपैलू म्हणून ओळखले जात आहात. लोकसंवाद फाउंडेशनने केलेला हा सन्मान आमच्या वरिष्ठ सहकार्याबद्दलची कृतज्ञता होय अशी आमची भावना आहे. खिलाडू वृत्तीच्या फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईडला आजच्या षष्ठाब्दी पूर्ती निमित्त शतक महोत्सवी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपले संपूर्ण आयुष्य 4 ओळीत सांगायचं ठरवलं तर साहिर लुधियानवी यांचे शब्दच उसने घ्यावे लागतात. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया.
बर्बादियों का शोक मनाना फिजूल था, बर्बादियों का जश्न मनाता चला गया. जो मिल गया उसी को मुकद्दर समझ गया, जो खो गया मैं उसको भुलाता चला गया. या सोहळ्यानिमित्त पुनश्च आपले मनपूर्वक अभिष्ट चिंतन. धन्यवाद.
प्राध्यापक Dr phulchand salampure. बेगमपुरा सारखा म्हणजे संभाजीनगरचा बेगमपुरा सारखा एरिया, तिथे एज्युकेशनची काही पार्श्वभूमी नाही, आई वडील अशिक्षित. म्हणजे खरं सांगायचं तर शाळेत जाण्याच्या अगोदर मी विद्यापीठात जायचो. म्हणजे आई वडील अशिक्षित असल्यामुळं शाळेत थोडं उशिरा घातलं आणि नंतर मग हळूहळू मित्र बेगमपुराच्या बाहेर पडलो आणि हळूहळू मित्र भेटत गेले आणि कुठल्याही मित्राकडनं काय चांगलं घ्यायचं ते घेत गेलो. कुस्ती क्षेत्र, ॲथलेटिक्स याच्यामध्ये नैपुण्य मिळत गेलो आणि त्याच्याही बरोबर MA सोशलॉजीला त्यावेळेस मराठवाडा विद्यापीठ होतं, मराठवाडा विद्यापीठात गोल्ड मेडल घेतलं आणि ॲथलेटिक्समध्ये 83 ते 88 पण मला महाराष्ट्रात कुठलाच स्पर्धक नव्हता, कुठलाच कोच नसताना विदाऊट कोच प्रॅक्टिस करणं, स्वतःच कपडे काढून साईडला ठेवणं आणि प्रॅक्टिस करणं, योगायोगाने सगळं हे घडत गेलं आणि डोक्यात आलं की आता आपण सगळं व्यवस्थित झालेलं आहे, आता आपण प्राध्यापकीमुळे काय घुसायला हरकत नाही. तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल, मी कुठलंच म्हणजे जॉबच्या अगोदर घर बांधलं आणि लग्नाच्या अगोदरही घराचे बांधकाम सुरू केलं. आता काही माझा खरा किंवा खोटा काही चुकीचं असेल नसेल काय माहीत नाही, परंतु मी इतक्या वर्षाच्या 30 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये कुठलंही बँकेचं कर्ज नाही घेतलं आणि हे सगळं करत करत मी माझ्या जातीचा मी दोन तीन प्राध्यापक आम्ही मराठवाड्यामध्ये आहोत, त्यापैकी मी एक. परंतु सगळ्या मित्रांनी, सगळ्या जाती धर्माच्या मित्रांनी इतकं लाईक केलं आणि गेल्या वेळेस सिनेट आणि मॅनेजमेंट काउन्सिल मेंबरला मला इतक्या जास्त मतांनी निवडून दिलं. इतक्या जातीवादी परिस्थितीमध्ये देखील मी प्रचंड मतांनी निवडून आलो, त्याबद्दल मी ह्या सर्व सहकाऱ्यांचे ऋण व्यक्त करतो.
आणि सर, या पुढचं काय कार्यकाळ राहील आपलं? काय ठरवलं?
पुढचा कार्यकाळ माझा असा, पुढचा असा आहे माझं की ते कार्यकाळामध्ये आता एज्युकेशन क्षेत्रामध्येच काम करायचं म्हटल्यानंतर विद्यापीठात आमची वस्ती आणि जागा गेलेली आहे, तिथं आमचे जुने मंदिर आहेत, त्या मंदिरचे मी ट्रस्टी आहे. गरीब विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तिथं एक वेळ जेवणाची व्यवस्था करायची माझं कल्पना आहे आणि ते लवकरच तो उपक्रम मी राबवणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.